हाय मित्रांनो, Aami aadivasi vlogger ना आजचे नवीन ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत. तर मित्रांनो, आता इकडं आलो आहे आम्ही शेताकडं. तुम्हाला माहीतच असेल, कारण हे 2-3 आठवडे झाले, दिवाळी झाली तरी पण पाऊस पडतोच आणि त्यामुळं काय लोकांना भात कापता येत नाही आणि काय नाही, सगळं भाताची पण वाट लावून टाकली. 2, 3, 4 महिने ते पाण्यात गेले, सगळे मेहनत जी होती ती सगळी पाण्यात गेली. आणि अजून पण पाऊस पडतोच. आता थोडा वेळ असा हे होतं, नंतर रात्री पडतो, कधी सकाळी पडतो, कधी दुपारी पडतो, पण पडतोच. तर खूप वाईट केलं आहे पाण्याने. आणि ह्या वर्षी काय माहीत भाताचं पीक घेऊन देतो का नाही तो काय माहीत नाही. तर मित्रांनो, आता जातो इकडं शेतांकडं बघायला, भाताकडं बघू कसं झालं आहे. तर आता आता शेतावर पोहोचलो आहे. मागचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्कीच बघा, कारण की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल, ज्याने बघितला असेल व्हिडिओ ब्लॉग त्यांना माहिती असेल मागच्या ब्लॉगमध्ये कसं भात होतं आणि आता कसं झालं आहे ते नक्कीच बघा. हे बघा कसं झालं आहे, सगळ्या भाताची वाट लागून गेले. मित्रांनो, बघा ना भात कसं झालं आहे, कारण की आमचंच नाही तर प्रत्येक शेतकऱ्याचा भात तसंच झालं आहे. कारण की कापलं तर पाऊस येतो आणि सगळं दाणे उंगतात जमिनीवर असतात तर, आणि जर कापलं नाही तर सगळं भात कणसालाच मरायला लागले. तर तुम्ही बघा कसं भात झालं ते. तुम्ही बघू शकता की भाताची हालत काय झाली, असं हे सगळं मरायला लागलं आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो. हे बघा सगळं कसं भात मेलं आहे. हे दाणे काहीच नाही, दाणे सगळे मेलेत. हे सगळ्या भाताची वाट लागते. हे बघा ना हे, आणि हे सगळं इतकं म्हणजे सुकलंय पण, आणि त्याच्यातच पाऊस येतो अजून, म्हणजे ते दाणे आहेत ते अजून उंगतात ते ना. हे बघा ना कसा झाला आहे हे. तर कापता पण नाही येत, कारण पाणी येतो ना. कापला सुकत टाकला काय लगेच पाणी येतो ना, सगळं भिजवून जातं. आणि तुम्ही कणसा पहा कशी झालीत की सगळं भात असं किती वाकले सारखं असं हे सगळं ते भात असं असतं टवटवीत असं असतं की कणसा तुम्हाला माहीत असतील काय, कणसाशी टवटवीत असतात अशी एकदम ही. तर आता ही अशीच झालीत सगळी आणि कसं काय काय कळत नाही, कापायचं का नाही कापायचं ते सगळं काय कळत नाही. तर बघू शकता मित्रांनो, ही आमची भातं तर म्हणजे अशी पडलेली नाही, भात पडलाय नाही ना अर्धे अजून आम्ही म्हणजे कापायला सुरुवात पण नाही केली तरी पण म्हणजे हे असे झालं आहे. आणि ज्या ज्या लोकांनी ते भात कापला आहे त्यांची भातं ती कापून आणि सुकत टाकतात ना, आणि शेतात ती भातं अशी पाऊस पडतो, पावसात अशी इतकं पाणी तुंबतं की ती अशी वरतं तरंगतात. तर खूप वाईट होतं आहे. काय खूप म्हणजे ह्या वर्षी खूप वाईट करून टाकलं आहे पाण्याने. तर मित्रांनो, आता इकडे हे दुसरे शेता, म्हणजे दुसऱ्या साईडला आलो आहे ना, इकडं तर ह्या बघा कसा पडलाय, एवढाच म्हणजे एवढाच हा कोपरा पडलाय, तरी पण पहा कसा झालाय. ह्या पहा ना तुम्ही सगळा ह्याच म्हणजे ह्या भात पडून ह्या भात आणि त्याच उंगून आणि परत त्या निसवलाय. ह्या बघू शकता, ह्या एवढाच हा तुकडा पडलाय, म्हणजे कोपरा हा इतकाच कोपरा पडलाय, तरी पण हे इतकं उंगलंय, हे बघू शकता तुम्ही या. आणि ज्या लोकांनी शेताचे शेतं कापून आणि ती पावसात अशी तरंगतात, तर त्या लोकांचं मन किती दुःख, म्हणजे असं किती त्या लोकांना दुःख झालं असेल का, म्हणजे इतकी मेहनत, इतक्या महिन्यांची मेहनत वाया गेले. आणि आम्ही अजून तर नाही कापायला सुरुवात केली आहे, कारण की पाणी थांबतच नाही, पाणी येतोच त्यामुळं. पण ज्या लोकांचं हे झालं ते किती नुकसान झालं त्यांचं, किती मेहनत पाण्यात गेले. आणि आमचं तर हे बघू शकता असं झालं आहे हे. तर काय करायचं काय नाही आता काय समजत नाही, कारण की पाऊस काय करूनच देत नाही, किती पडतोय. तर हे बघा ना तुम्ही कसं झालंय सगळं, खूप वाईट करून टाकलंय.
मित्रांनो, पाऊस तर 4 महिने पडतो, पण आता नोव्हेंबर चालू झाला तरी पण पाऊस काय जायचं नाव घेत नाही. आणि असं आहे ना की पावसाने सगळ्या माणसांचं किंवा सगळ्या शेतकऱ्यांचं पिकाचं सगळं पिकच त्याने उद्ध्वस्त करून टाकलं आहे की लोकांना आता काय सांगून फायदा नाही. लोक खूप म्हणजे खूप म्हणजे खूप नुकसान झालं आहे लोकांची.
तर मित्रांनो, हे असं करून टाकलं आहे ह्या वर्षी पाण्याने. तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच.
तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय आदिवासी,
जय महाराष्ट्र, बाय.